मित्रांनो, मी ऋषिकेश मध्ये अन्वेष आडस कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज पुन्हा आज नाईट आहे, आज दिवसभर सुट्टी आहे. तर दिवसभर सुट्टी आहे, आता कामं पण आहेत पुढे. तर आता सकाळी नाश्ता बनवूया. बायकोला किती दिवस पॅटीस खायचं होतं, तर मग आज आपण पॅटीस बनवूया. आणि अन्वेष अन्वेषची दिदी आलेली आहे आणि आम्ही सगळे चहाला बसले. आणि मित्रांनो बटाटे फायनली बटाटे घेतले तर सोलायचे. मित्रांनो फायनली हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. हळद टाकली, मीठ टाकली, कोथिंबीर टाकलं आहे हे सगळं, आणि जिरा आहे जी मोहरीची, कढीपत्त्याची, लसणीची फोडणी दिली. हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे
टेम्पो टेम्पो
आणि हे पावाला लावायचं आहे. मित्रांनो आता ब्रे आपला साईजचा पाव घेतला आहे, त्याला आता आपण लावूया.
मध्ये कट नाही करत.
तो कराय कट करायचा आहे, आधी लावून घेतो.
लावायच.
बस ना एवढा
डरा डरा.
तयार केला आहे,
वाव, कॅबेज. वाव, माझा कॅबेज कॅबेज आहे तो.
दूर केला आहे मम्मी, दूर.
आपण हे दोन्ही कॅबेज आहे. हे नको.
बेसन पण हे करून द्या आता बरोबर. बेसन बेसन
ओ डरा. वाव, अहो मी तुम्हाला एक द्यायला जातो.
त्याच्यात मीठ मीठ टाक हो. अन्वेष मदत करतोय मला. खातोयस की मदत करतोयस?
मदत करतोय नक्की.
नक्की.
धर अ धरा.
ह्याच्या ह्याच्यावर लाव, ह्याच्यावर लावायचं असं.
आम्हाला पण, मी पण लावणार. पप्पा तुम्ही इथे ठेवा ना, मी तो लावतोच खादात.
हे घ्या, ह्याच्यात हळद मीठ टाकाल ना.
ठेवतोय.
कृत्य ठेव.
ओ ठेवा.
पाणी पण आणा पाव.
हे घ्या.
ओ
मदतीला दोन दोन माणसं लावलेली आहेत.
असं कस बटाटा शिजला नाही हा?
शिजलाय जरासा
पापा मी लावलं असतं ना.
लावणार होतास
कट करायच्या आधी ते हे करून कट करून मग
पावलं तुकडे करायचे.
अशी कापू.
दादांना पाठवा.
दादालाच पाठवत आता. हे दोन तुकडे केलेले आहेत, हे वाईकवाला एक वाला.
हे दोन्ही ह्याला कापून टाकता.
कापायचे मध्ये दोन भाग करायचे.
मग टॅमॅटो टाकलो काय?
टॅमॅटो नाही टाकत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये कोण टॅमॅटो टाकतो का हो? नवीन आचारी टॅमॅटो टाकतो म्हणतो.
मग ते टाका.
काय टाका?
अरे हे
पण काकी माचीस द्या हो.
हे बघ वैतागली शीतल. हे बिस्त बिस्त भेटत, बिस्त भेटत नाही, बिस्त नाही भेटत आहे.
त्यांची दिसतात.
बाजूला बाजूला.
माचीस ते.
भाजी संपली. हे सगळं मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे.
माझे
म्हणजे हलत टाकू.
पाणी पण टाका. असंच करत होते.
खय पेटाय.
हा,
पाणी टाकणारच आहे.
आता मग मी पिल आवडलं असेल कमेडी पिले खूप.
तू तिला हलवा हलवी करू नका, सगळं सत्य नाही.
मग मी ह्याला आता हलवू. तोडला, तोडूनच टाकणार.
इकडे जेव्हा टाकत नाही तर असं असं जवळ घ्यायचं.
छी, हा काय टाकता? तुलाच लागला.
हा का जवळ बसतो समजत नाही. हा सगळं वाटतो हे करतो.
ओ दादा, याच्यात हलवा. आता मलाच लागला. छी, हा कसला घाण द्यायला लागला. काय लागतं काजू काढायला?
फायनली हे बघा प्रॅक्टिस झालेली आहे.
हम्म. ए अनुवे,
आणि छोटे छोटे वडे सुद्धा केले आम्ही.
काय चाललंय तुझं? हा, पूर्वीला दे, पूर्वी.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आडस कोकणकर या यूट्यूब चॅनलला. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला येतील. आजचा प्रॅक्टिसचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की शेअर करा, कमेंट करा आणि बायको म्हणते आम्ही खात राहतो. <laughs> तोपर्यंत टाटा बाय. आंबे खाल्लाव काय?